संपूर्ण हिंदुस्थानात शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा होत असताना याला नाशिक जिल्ह्यातील मालेगाव अपवाद ठरलाय. मालेगाव शहरात गुलशन नगर येथील टिपू सेना फाउंडेशन गली नंबर सहा या भागात एका मुसलमानाने भारताच्या ध्वजारोहण ठिकाणी गोमांस विक्री सुरू केली आहे. यामुळेच मालेगाव शहरातील हिंदुत्ववादी संघटना, हिंदुत्ववादी विचारसरणीचे नागरिक आक्रमक होताना दिसत आहेत. छावणी पोलीस ठाण्यात होऊन गुन्हा दाखल करण्याची देखील त्यांनी मागणी केली आहे.
आज मालेगावच्या मध्यमधील गुलशेर नगर परिसरामध्ये जी चुकीची घटना घडलेली आहे त्याच्यात आपल्या राष्ट्रध्वजाचा आज अपमान झालेला आहे. आपण राष्ट्रध्वज फरवणं ही आनंदाची गोष्ट असते, पण त्याबरोबर ज्यावेळेस आपण त्याची जी संहिता आहे तिचं पालन करणं हे आपलं नैतिक कर्तव्य असतं आणि ती सामाजिक जबाबदारी पण असते. ध्वजारोहण केल्यानंतर बेवारसपणे सोडून देणं आणि त्याच्यानंतर मांसाच्या गाड्या तिथं आणून लावणं म्हणजे हा राष्ट्रध्वजाचा अपमानच आहे. तर या ज्यांनी अपमान केला त्या समस्त कार्यकर्त्यांवरती, त्याबरोबर ज्यांनी तिथे मांसाची गाडी लावली अशा माणसावरती शंभर टक्के कडक कारवाई झाली पाहिजे आणि यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत. कुठलाही दोषी याच्यातनं सुटता कामा नये. प्रशासनाने विचारपूर्वक काळजी करावी. यावेळेस सांगू नये की लहान मुलांनी ध्वजारोहण केलं होतं, कोणीतरी केलं होतं, अशा चुकीच्या गप्पा न मारता खऱ्या गुन्हेगारांवरती गुन्हे दाखल करावेत अशी आम्ही समस्त मालेगावकरांच्या वतीने, भारतीय जनता पार्टी मालेगावच्या वतीने आम्ही मागणी करतो आहोत.
आज शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मालेगावमध्ये अनेक बेगडी देशप्रेमी निर्माण झाले की काय असं सगळ्या सकाळपासून चित्र दिसत होतं. ट्रिपल ट्रिपल सीट गाड्यांवरून फिरून तिरंग्याचा अवमान करत वाहतुकीचे सर्व नियम पाळणारे सकाळीच बेगडी देशप्रेमी आपण बघितले आहेत. त्याच पलीकडे जाऊन आज मालेगावात हा धक्कादायक प्रकार समोर आला आहे की कत्तलीसाठी आणलेले जनावरं कापून त्या कत्तल केलेल्या जनावरांच्या बाजूला जाणीवपूर्वक भारत मातेच्या ध्वजाचं ध्वजवंदन करण्यात आलं. एक प्रकारे भारत मातेच्या ह्या पुण्यपावन दिवशी त्या ध्वजाचा अपमान करण्याचा षडयंत्र काही जण करत असतील तर याला आम्ही सर्वच हिंदुत्ववादी संघटना, श्री शिवप्रतिष्ठान असेल, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद असेल, तमाम संघटना याचा निषेध करतो आणि लवकरात लवकर प्रशासनाने याच्यावरती कडक कारवाई करत.